अय उठा पटकन. व मायो हो माणूस ऐका नाही ऐका करा ना.
कोणचे कोणचे?
काय कोणचे कोणचे? हा गडा भात का किती वाजे राहणार? 8 वाजे राहणार 8. मग काही शे का नाही जरासं लवकर उठवा का काय? सण सुद्धा ना दिवस येतस, लवकर उठा ना जरासं. ते तिथे सोडी आणि मस्त कुंभकर्ण नागात झोपेल शेतस.
काय करणार इथला लवकर उठी? काही काम नको काय नको.
अहो काय काम नको काय नको? हा काम राहणार तोच उठणं पडस का? लोकांना गुढे उभा राह ग्यात अजून आडास पडेल शेतस.
राहू दे ना मग, लोकच ना लोकच ना का आपण काय का तेच ना जसे तर करा ना तसेच करा ना का आपण आपण वेगळं करा ना. त्या लवकर गुढी उभारतास, आपण लेट गुढी उभारा ना.
काय जाईल केस ना माणूस बाई. या पटकन आंघोळ बिंघोळ करी यावा.
हा उठाय ना एवढा लवकर का अर्जंट का?
अर्जंट का नाही, पटकन उठा आणि ते गुढी उभा राहता पटकशीन.
काय डोकाले ताणचे भो.
उठा पटकशीन.
मंडळी तुम्हाला सांगितले अशाच वेळ का काय कमेंट करीन सांगा काय वय नाही ते. पा आता आमले गुढी उभा राहणार शे.
2 hours later.
होय ना नाही का आजू मला देतच लवकर उठाडी आणि स्वतः टाइमपास करत बसतच घेणं देणं. आता पाहा आता गड्या मग 9:30 वाजे ना आत जरास लवकर उठा ना काय काही नाही.
थांबा ना जरासं, 8 वाजेपर्यंत तर आडा पड राहतच आणि अजून 10 मिनिटं थांबणार तर काय विचारणार शे. जरासं दम काढते नाही. थांबा ना आता सोन्या गुढी सजाड राह ना, सजाडी नाही लागे तो.
तुम्हाला सांगे बोलणं ना म्हणजे मूर्खपणा शे, त्यामुळे उगाच बसवा.
बसा ना मग माझा माझ्या तोंड खूप काही गरज का?
ए ए हळू बरं हळू पाडी बिडी टाकशी.
थोडा बी जाईल केस बीस नाही शाहूस तेवढी समस्या माले काय कसे करानं काय नाही. पहा बरं तुम्ही सर्वांचा झोपेल होता तो म्हणे गुढी सजाडाय राहते 1 ते 1.5 तास लागणार मला कंप्लीट सजाडायला माहिती का?
वा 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 टाळ्या टाळ्या टाळ्या. तू एकदम पुण्यनं काम करेल शे दशा तू मोठा गडबीड जिंकी येईल शे दशा अशा चावईरा ना तू. बा बा वा वा टाळ्या वही झाला पाहिजे तुनासाठी. काय हो, काय वाटस का तुले मोठा दाटा सुरू हात उचलस.
बरोबर शे ना, 1 तास वच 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 तोंडले जरा आराम नको काय नको. हा सणे सुद्धा दिवस शे काय शे काय नाही पटकन करा दे सोडी आणि आटे वच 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 चालू शे कवच नाही. चला पटकशी.
सोन्या आई तुला मुळेच ना बघा सर्व तू बडाया मारता नाही तर इथलं वच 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 करायला काम येतं नाही. चला आता पटकशी म्हणत दोन पायऱ्या ना ती.
आयले भो दरवेळेस इसन मनावरच का परांडे फुटस.
10 minutes later.
सोन्या मस्त फोटो काढ जरासा. जशी तर तर ठेव फोटो काढा म्हातारी, नाही तर नेजगाळ्या घेत कशी काढीसन चाटीमाटी चाटीमाटी मोठी मोठी काही करू नको. चांगला फोटो काढ जरासा, जरा स्वच्छ बनाड क्लिअर जरासा चांगला नवतुरणा दिसला पाहिजे.
आणि मस्त फोटो काढल्यानंतर मस्त बनाडी सण टाक माले, स्टेटसला ठेवना पडे.
कोणा काय तर कोणा काय, इकडे स्टेटस ठेवा ना लाव अरे फोटो.
हा, तुम्ही तुमचं तोंड बंद ठेवशा तर फोटो काढसू ना. जरा असं इकडे पा तिकडे पा, काहीच नाही ना. वच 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 चालू कर ती. इकडे पा जरासं. अजून एक काढ रे, अजून एक काढ ना.
रोज काढायचे ना रे.
हा ना, बरोबर काढात ना. आता किती बरोबर काढा अजून? मला का कॅमेरामॅन समजेल शे का?
नमस्कार मंडळी.
नमस्कार मंडळी.
तर मंडळी हो, नवीन वर्षांना तुमले व तुमना परिवार असले tufan ahirani तर्फे हार्दिक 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 शुभेच्छा. तर मंडळी हो, तुम्हाला इथून पुढे आपला नवीन वर्षांना चांगला दिवस सुरू जायचे, तर प्रत्येक दिवस आनंदी जावो आणि सुख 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 समाधानी जावो. तर मंडळी हो, तुम्ही आपल्या चॅनलले भरपूर असं प्रेम देईल, त्यामुळे तुम्हाला मनपशी आभार. मंडळी, आपला व्हिडिओ व्हॉट्सअपले, इंस्टाग्रामले, फेसबुकले शेअर करायला विसरू नका. आणि अजून कोणता अशा टॉपिकशी जाणार आपण व्हिडिओ बनवला पाहिजे ते कमेंटमध्ये सांगा. आणि मंडळी हो, हा व्हिडिओ पूर्णपणे काल्पनिक होता, हा फक्त मनोरंजनासाठी व्हिडिओ होता. तर मंडळी हो, हा व्हिडिओ काही मनावर घ्यावा नाही. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मंडळी हो, भेटूत अशाच एक पुढला नवीन व्हिडिओ मा. तोपर्यंत तुम्ही कुठे जाऊ नका, येऊ नका. tufan ahirani या व्हिडिओ पाहायला विसरू नका. जय खानदेश मंडळी.